नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आज आपण अगदी स्वादिष्ट असे कच्च्या केळीचे चिप्स बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
चिप्स बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले एक डझन कच्ची केळी घेतलेली आहे. आता चाकूच्या मदतीने केळी आपल्याला दोन्ही बाजूंनी कट करून घ्यायची आहे आणि त्याच्यातला हिरवा पार्ट जो आहे सालांचा तो आपल्याला चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चाकूच्या मदतीने केळीचे सालं अगदी व्यवस्थितपणे काढून घेतलेले आहेत. केळीचे सालं काढल्यानंतर केळी लवकर काळी पडायला सुरुवात होते, म्हणून आपण ह्या केळी पाण्यात टाकणार आहोत. अशा प्रकारे सर्व केळींचे सालं काढून आपण केळी चिप्ससाठी तयार करून घेतलेले आहेत. आता चिप्ससाठी केळी कट करताना आपल्याला प्रत्येक केळी स्वच्छ कपड्याने एकदा पुसून घ्यायचे आहेत. आता चाकूच्या मदतीने आपल्याला केळीचे अगदी बारीक असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. आपण चिप्स बनवतो त्या किसणीने देखील तुम्ही याचे चिप्स बनवू शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व केळीचे मी व्यवस्थितपणे लांबट असे काप करून घेतलेले आहेत. आता एका वाटीमध्ये आपल्याला एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ काढून घ्यायचं आहे. मी इथे सेंधा मीठ घेतलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नॉर्मल मीठ देखील यासाठी वापरू शकता. त्याचसोबत यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थितपणे ही पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे. आता तेल आपल्याला अगदी व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे आणि चिप्स आपल्याला गरम तेलातच टाकायचे आहेत. अगदी गरम आणि उकळत्या तेलात चिप्स टाकले की ते अगदी क्रिस्पी होऊन येतात. चिप्स आपण एक ते दोन मिनिटं तळल्यानंतर आपण जी हळदीची पेस्ट करून ठेवलेली आहे त्यामधील दोन चमचे पेस्ट आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. हळद आणि मीठ टाकल्यामुळे आपल्या चिप्सला अगदी छानसा रंग देखील येतो, त्याचसोबत त्याची टेस्ट देखील चांगली लागते. साधारणतः चार ते पाच मिनिटं अगदी हाय फ्लेमवर तळल्यानंतर आपले केळीचे चिप्स अगदी तयार होतात. केळीच्या चिप्सची एक विशेष गोष्ट आहे की त्यामध्ये तेल अजिबात राहत नाही. तुम्ही या ठिकाणी बघू शकता चार ते पाच मिनिटात आपले केळीचे चिप्स अगदी छानसे तयार झालेले आहेत. आता हे सर्व चिप्स आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व चिप्स व्यवस्थितपणे तळून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, अगदी दहा मिनिटात कुठलाही तामझाम न करता अगदी झटपट असे आपले केळीचे चिप्स तयार झालेले आहेत. या आवाजावरून तुम्ही बघू शकता की आपले केळीचे चिप्स अगदी क्रिस्पी तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, अगदी झटपट तयार होणारे कच्च्या केळीचे हे चिप्स तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.